सर्वोच्च न्यायालयानं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचा मार्ग मोकळा केल्यानंतर आता कोल्हापूर महापालिका निवडणुकीचा कार्यक्रम केव्हा जाहीर होणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. सध्या महापालिकेच्या मतदार यादीचा कार्यक्रम सुरू असून हरकतीचा निपटारा हा निर्णायक मुद्दा ठरणार आहे. मतदार यादीतील दुरुस्ती व हरकती दाखल करण्याची मुदत वाढवण्यात आली आहे. त्यामुळं अंतिम मतदार यादी, मतदान केंद्र यादी व केंद्रनिहाय मतदार यादी प्रसिद्ध करण्याची तारीखही पुढे ढकलली आहे. हा कार्यक्रम 22 डिसेंबरपर्यंत असून डिसेंबर अखेर मतदार यादी निश्चित झाली तर जानेवारीत निवडणूक कार्यक्रम जाहीर होण्याची शक्यता व्यक्त केली जाते. दरम्यान जिल्हा परिषदेचा मतदार यादी कार्यक्रम संपत आल्याने प्रथम जिल्हा परिषद निवडणुकीची घोषणा होण्याची चर्चाही राजकीय वर्तुळात रंगली आहे. मात्र महापालिकेच्या मतदार यादीवरील हरकती किती वेळात निकाली निघतात यावर पुढील पावले अवलंबून राहणार आहेत. निवडणुकीची अधिकृत घोषणा बाकी असल्यानं इच्छुक उमेदवारांनी वेट अँड वॉच धोरण स्वीकारलं असून भेटीगाठी, मतदार याद्यांची तपासणी आणि दुरुस्तीचं काम सुरू आहे. जागावाटप किंवा युतीबाबत अद्याप चर्चा सुरू झालेली नाही. त्यामुळं राजकीय इच्छुकांच्या हातात सध्या प्रतीक्षाच हा एकमेव पर्याय राहिलेला आहे.